जनसंवाद सभेमध्ये विकास कामांची होत आहे चर्चा. खेर्डा बुद्रुक सभेला भरगच्च गर्दीनं नवचैतन्य निर्माण झालं. मतदारांच्या भरघोस पाठिंब्यानं आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा विजय निश्चित. आज खेर्डा बुद्रुक येथे वडशिंगी जिल्हा परिषद सर्कलच्या जनसंवाद सभेला डॉक्टर संजय कुटे यांनी संबोधित केलं. बहुसंख्य बंधू भगिनींनी सभेला लावलेली उपस्थिती हे जळगाव जामोद मतदारसंघाच्या विकासाबद्दल असलेली प्रतिबद्धता, एकता आणि भाजपा महायुतीवर असलेल्या त्यांच्या दृढ विश्वासाची ग्वाही देत होती. सर्वांच्या उत्साही सहभागानं सभेत एक नवचैतन्य निर्माण झालं. वडशिंगी जिल्हा परिषद सर्कलमध्ये विविध विकास कामे पार पडली असून आपण सर्वच जण त्याचे साक्षीदार आहात. आपल्या महायुती सरकारनं लाडकी बहीण योजनेतून घराघरातील महिला भगिनींना आर्थिक पाठबळ दिलं, ज्याचा थेट हातभार त्यांच्या संसाराला लागत आहे. त्यामुळं विकास साधायचा असेल तर महायुती हाच पर्याय आहे. येत्या वीस तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भाजपा महायुतीला प्रचंड बहुमतानं विजयी करा, असे आवाहन महायुतीचे उमेदवार आमदार डॉक्टर संजय कुटे यांना सर्वांना केले. सभेला महायुतीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.